राज्यातल्या काळजी अस्पृश्यता नष्ट करून करण्याच्या दृष्टीने त्यांनी वेगळ्या शाळा भरवण्याची पद्धत बंद केली. अशा या जाणत्या राजाची जयंती साजरी करण्यासाठी आज आपण जमलो आहोत. पावसा
गरुडाची नजर, महिलांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हेच छत्रपती शाहू महाराजांची शिकवण, हेच छत्रपती शाहू महाराजांची शिकवण.
राजर्षी शाहू महाराज हे विशाल मनाचा लोकराजा तसेच कोल्हा कोल्हापूर स्थानाचे छत्रपती होते. सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी झाला.
माणसाच्या ओळखीचा माणसाचा राजा, माणसात माणुसकी मानणारा राजा. राजा म्हणावं तुला का मायबाप म्हणू माया.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत व स्फूर्तिस्थान, संपूर्ण महाराष्ट्राचे प्रेरणास्त्रोत, दीन शोषितांचे पालनहार, थोर समाजसुधारक श्रीमंत राजर्षी शाहू महाराजांना माझा त्रिवार मानाचा मुजरा. Respected principal, teachers, all my dear friends, today I am some information Chhatrapati Rajarshi Shahu Maharaj. Shahuji was also known as a Chhatrapati Rajarshi Shahu Maharaj. He was born twenty-six July eighteen seventy-four in Kagal of Maharashtra.
मुख्याध्यापक मिळाले आणि काही दिवस हे इतिहासाच्या पानावरती कोरलेले, सुवर्ण अक्षराने कोरलेले असतात. ते कितीही संकट आली, परिवर्तन झाले तरी त्या अशा काही थोर व्यक्ती होतात की त्यांची नावे हे मिटवल्या जात नाहीत, मिटत नाहीत आणि कधी मिटणारही नाहीत.
प्रदर्शन करण्यासाठी येत आहे पाटील सर.
छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंती निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी सर्वच विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने आपल्या समोर भाषण सादर केली, शाहू महाराजांचे विचार आपल्या समोर ठेवले.